प्राथमिक बँकेत पुन्हा सत्तांतर, बापू तांबे यांचे बँकेत पुन्हा वर्चस्व, सनवार्ताचे वृत्त खरे ठरले. Ahilyanagar प्राथमिक शिक्षक बँकेत पुन्हा सत्तांतर झाले असून बापूसाहेब तांबे गटाची सत्ता आलेली आहे. बँकेत नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. अचानक झालेल्या बदलाने सत्ताधारी गटाला मोठा धक्का बसला असून पंधरा संचालक आपल्या गोटात असल्याच्या कल्पना हवेत विरल्या आहेत. अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी कर्जतचे संचालक बाळासाहेब तापकीर तर उपाध्यक्षपदी राहत्याचे संचालक योगेश वाघमारे यांची निवड झाली. श्री बापूसाहेब तांबे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार बावीस साली जिल्ह्यातील सर्वसामान्य सभासदांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासास पात्र राहून शिक्षक बँकेचा कारभार काटकसरीचा व सभासद हिताचा केला जाईल अशी ग्वाही यावेळी चेअरमन श्री तापकीर यांनी दिली. मागील नऊ महिन्यापूर्वी शिक्षक बँकेत ज्या घडामोडी झाल्या त्यामध्ये राज्याने मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप केला, परंतु जिल्ह्यातील सभासदांच्या तो लवकरच लक्षात आला आहे. गुरुमाऊली सदिच्छा मंडळाच्या जाहीरनाम्यानुसार आगामी दोन वर्षाच्या काळामध्ये शिक्षक बँक ही राज्यामध्ये निश्चितपणे अग्रगणी राहील अशी ग्वाही यावेळी नेते श्री बापूसाहेब तांबे यांनी दिली. आज झालेल्या चेअरमन निवडीमध्ये मतदान होऊन श्री बाळासाहेब तापकीर यांना बारा मते तर विरोधी श्री भाऊराव राहीन यांना आठ मते मिळाली. एक मतपत्रिका कोरी टाकली गेली. सभेच्या अध्यक्षस्थानी राज्य उपाध्यक्ष दत्ता पाटील कुलट हे होते. गेल्या नऊ महिन्याच्या प्राथमिक शिक्षक बँकेच्या कारभाराचे स्पेशल ऑडिट करण्याची घोषणा यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष दुसुंगे यांनी केली. आजच्या शिक्षक बँकेच्या निवडणुकीत कोरी मतपत्रिका ऐक्य मंडळाचे श्री कल्याण लवांडे यांनी टाकली असून कोरी मतपत्रिका टाकून गुरुमाऊली आघाडीलाच एक प्रकारे आम्ही मदत केली आहे अशी माहिती राजेंद्र निमसे यांनी दिली. मागील निवडीच्या वेळी शिक्षक संघाच्या राज्य पातळीवरील नेतृत्वाने जिल्ह्यातील बँक निवडणुकीत हस्तक्षेप केला, परंतु बापूसाहेब तांबे यांच्या नेतृत्वाखालील जिल्ह्यातील सर्वसामान्य सभासदांनी तो डाव उधळून लावला आणि स्वकर्तृत्वावर पुन्हा सत्ता गुरुमाऊली सदिच्छा मंडळाला मिळवली अशी माहिती यावेळी दत्ता पाटील कुलट यांनी दिली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.